नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? चला तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे एक महत्त्वाची गोष्ट. हे जे माझ्या पाठीमागचं जे स्टोअर आहे त्या स्टोअरमध्ये भारतीय वस्तू कशा भेटतात. हे एक भारतीय दुकान आहे की आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जे लागणाऱ्या वस्तू वगैरे आहेत, जे काही सामान लागतं आपल्याला स्वयंपाकासाठी वगैरे, तांदूळ, पीठ आणि सगळ्या काही गोष्टी, अगदी आपल्या मंदिरामधल्या जे आपल्या घरातला देवारा असतो त्या देवाऱ्यापासनं ते सगळ्या गोष्टी इथे भेटतात, भांडी वगैरे. तर हे भारतीय दुकान आहे. तर या भारतीय दुकानामध्ये काय काय सामान ठेवलेलं असतं, कसं असतं, हे तुम्हाला मी थोडक्यामध्ये दाखवतो. चला तर मग माझ्यासोबत या आणि या दुकानाला आतमध्ये जा जातो आणि आतमध्ये कशा वस्तू ठेवलेल्या आहेत, अरेंजमेंट कशी केलेली आहे, हे सगळं तुम्हाला दाखवतो. आतमध्ये आल्याच्या नंतर हे असे त्यांनी कार्ट्स ठेवलेले आहेत, जसे ट्रॉलीज ठेवलेले आहेत. या आपण घ्यायच्या सोबत आणि याच्यामध्ये आपल्याला जे काही वस्तू पाहिजे त्याच्यामध्ये टाकायच्या, किंवा जर जास्त सामान पाहिजे असेल तर असे हे कार्ट असतात. या कार्टला आपण असं पुल करायचं, हे याच्या कार्टमध्ये आपण घ्यायच्या वस्तू जे लागतील त्या. आणि हे बघा इकडे तुम्ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला इथे भेटेल. जे तुम्ही इंडियन स्टोअरमध्ये इंडियामध्ये जाता त्या सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. हे बघा अगदी छोट्या छोट्या गोष्टी, झेंडू बामपासनं कोलगेट वगैरे काय जे तुम्ही विचार कराल, जे तुम्ही इंडियामध्ये घेता त्या सगळ्या गोष्टी. हे बघा इथे अगरबत्ती वगैरे ठेवलेले आहेत, अशा देवाच्या काही मूर्त्या वगैरे आहेत, फोटोज आहेत, असे छोटे मंदिर आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला इकडे दाखवतो, इकडे जे मेकअपच्या वगैरे गोष्टी आहेत, टिकली आहे, आईस, नंतर काही फेस क्रीम असेल, फेस वॉश असेल, साबण असतील, असं वेगवेगळं जे काय असेल, पतंजलीचे काही आयटम्स आहेत, हे असे पॉन्ड्सचे पावडर वगैरे जे काही तुम्हाला लागेल ते सगळं काही इथे भेटतं. फक्त एकच गोष्ट आहे की भारतीय किमतीनुसार याच्या किमती थोड्या जास्त असतात. जसं की एखादं साबण आपण इंडियामध्ये एक पंधरा वीस रुपयाला घेत असेल तर ते साबण इथे कमीत कमी शंभर रुपये किंवा एकशे वीस रुपये अशा रेंजमध्ये असतं. कारण याचं कारण म्हणजे हे ट्रान्सपोर्टेशन वगैरे, गव्हर्नमेंट टॅक्सेस या कारणामुळे याच्या प्राईस थोड्या जास्त होतात. फक्त हे बघा इकडे हे अशा पिठाच्या बॅग्स असतात, एक दहा किलोच्या वगैरे. तर हे गव्हाचं पीठ आहे, नंतर ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ, हे सगळं काही इथं भेटतं. आणि या ठिकाणी इकडे भांडे ठेवलेले आहेत, कुकर आहे, किचन वगैरे, असे किचनचे जे काही आयटम्स आहेत, भांडी वगैरे, ते सगळे इथे ठेवलेले असतात.
आणि या ठिकाणी असे हे तांदळाच्या बॅग्स आहेत. असे मोठ्या प्रमाणामध्ये तांदूळ येतात तिथे, वेगवेगळे पॅकेजिंग वेगवेगळ्या कंपन्यांची. हे इकडे काही असे मसाल्याचे पदार्थ आहेत. हे अशा प्रकारे सर्व काही येतं. आता या ठिकाणी तुम्हाला इकडे दाखवतो, इकडे काही भाजीपाला ठेवलेला आहे. इकडे पत्तागोबी आहे, फुलगोबी आहे, कोथिंबीर, कांद्याची पात, नंतर आपला दोडका, शेवग्याच्या शेंगा, वांगी, हे बघा हे हरभऱ्याचे डाळे, कारलं, हा बघा हा हिरवा आंबा आहे. तर इथे हे बघा इथे मेथी आहे. तर अशा प्रकारे सर्व प्रकारचा भाजीपाला पण इकडे येतो. ठिकाणी इकडे त्यांनी दही वगैरे ठेवलेलं आहे. इकडे दह्याचे प्रकार वगैरे, आईस्क्रीम, हे अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. तर हे फ्रीजर आहेत, हे फ्रीजचे त्यांनी अशी अरेंजमेंट केलेली आहे. अतिशय छान प्रकारे व्यवस्थित त्यांनी असं ठेवलेलं आहे इथे. इथे सगळ्याच प्रकारच्या गोष्टी भेटतात. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बिस्किट्सपासनं तिखट वगैरे काय तुम्हाला जे लागेल, जे इंडियामध्ये तुम्हाला लागतं त्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी इथे भेटतात. तर अशा प्रकारची इथे ही अरेंजमेंट केलेली आहे. भारतीय लोकांना त्यांना दैनंदिन जीवनात ज्या लागणाऱ्या गोष्टी वगैरे आहेत त्या सगळ्या भेटाव्या म्हणून त्यांनी हे असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर सर्व प्रकारच्या पॅकेजिंग, अगदी चिवड्यापासनं ते कुठलंही तुम्ही स्नॅक घ्या, काही घ्या, तर ते सर्व काही तुम्हाला इथे भेटेल. गुलाबजामुन असतील, काय असेल, इवन पाणीपुरी असेल, तर सर्व प्रकारचे पॅकेजिंग करून इकडे असं इंडियामधनं येतं. हे बघा इथे असे कोकोनटचे तेल वगैरे आहेत. तर हे सर्व प्रकारच्या गोष्टी अशा ब-, भेटतात. भांडी, काय तुम्ही विचार कराल त्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. तर अशा प्रकारे हे स्टोअर आहे. अशा प्रकारे त्यांनी इथे अरेंजमेंट केलेली आहे. इवन हे बघा लोणच्याचे प्रकार पण आहेत इकडे, वेगवेगळ्या प्रकारचे लोणची, काय आज तुम्हाला जे पाहिजे ते सगळं काही इथे भेटतं. तर तुम्ही जर कुठल्या देशात नवीन गेलात तर अशा प्रकारचे स्टोअर प्रत्येक ठिकाणी भारतीय लोकांनी काढलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमची सगळी ग्रोसरी आहे, जे काही तुम्हाला लागणार आहे ते सगळं काही तुम्ही घेऊ शकता. ही अशा प्रकारे इकडे भगवद्गीता वगैरे पण ठेवलेली आहे आपल्या देवाच्या. तर ज्यांना पाहिजे असेल ते असे ग्रंथ पण इथे ठेवलेले आहेत. वेगवेगळ्या भाषेमध्ये आहे ही भगवद्गीता, इंग्लिशमध्ये आहे, गुजराती, मराठी, हिंदी. तर हा एक छोटासा व्हिडिओ म्हणलं तुम्हाला आवडेल आणि भारतातनं आलेल्या लोकांसाठी वगैरे काय सुविधा आहे ते हे मी तुम्हाला दाखवलं.
मध्ये आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर जे लोक इंडियामधनं येतात बाहेर देशामध्ये त्यांच्यासाठी ही अशा प्रकारचे स्टोअर आहेत, अशा प्रकारच्या सुविधा करून ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला जे काही वस्तू वगैरे लागतील ते तुम्ही या स्टोअरमध्ये जाऊन अशा घेऊ शकता. चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, मजेत राहा, बाय.